नमस्कार. आज बऱ्याच दिवसातून व्हिडिओ बनवते आणि व्हिडिओ बनवायचं कारण पण तसंच खास आहे, कारण की मी आज भरपूर दिवसानंतर चिकन तंदूर करणार आहे आणि तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर पण करणार आहे. रेसिपी म्हणजे फक्त चिकनला काय काय मसाला लावला ते सांगणार आहे तुम्हाला आणि आम्ही भाजतो कशामध्ये ते आज तुम्हाला दाखवणार आहे. तर आज त्या चिकन तंदूरबरोबर खाईसाठी मी पुदिना चटणी करणार आहे आणि पुदिना तर आमच्या घरचाच आहे, तुम्हाला दाखवते थांबा. तर असा मस्तपैकी पुदिना आलेला आहे इथं हिरवागार. तर ह्या पुदिन्याची इथं आम्ही चटणी करणार आहे खायसाठी तंदूरबरोबर. आणि इथं आळू लावलेला आहे, दोनच पानार आहेत आळूला. आणि हे तुळस बघा की किती भारी तुळस आले आणि कुंडी तर केवढी आहे बघा तुळशीची. आणि इथं सगळी माती पडलेली आहे, किती पण स्वच्छ केलं ना तरी पण ती माती काय तिथून जात नाही. आणि इथं माझा ऑफिस टाईम आहे. ही शेवंती लावलेली आहे इथं आणि इकडं पिवळ्या कलरचं चिनी गुलाब आहे. आणि परवा मी व्हिडिओ फोटोमध्ये दाखवलं होतं एक पान, रात्रीचं भयानक चित्र, तर दिसतंय बघा ते पान आता सुकलेलं आहे. तर आता चिकन तंदूर करायसाठी मसाला काय काय लावला आहे नाही ते तुम्हाला दाखवते. इथं मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. चिकनला या दही टाकलं आहे, परत तंदूर मसाला टाकला आहे, आले लसूण पेस्ट आणि आपले लाल तिखट टाकलं आहे. आणि याच्यामध्ये कुठला सुद्धा लाल कलर टाकलेला नाही, त्यामुळे पांढरं दिसतंय. पण हे भाजल्यानंतर चांगलं दिसतं आणि चवीला पण चांगलं लागतं. हे काय झालं तुमचं? हे काय झालं तुला? काय केलं तिनं? होय का? तर आज फक्त चिकन तंदूर करणार नाही, तर चिकनचा रस्सा पण केलेला आहे आणि लेग पीस ठेवला आहे बघा का, मस्त दिसतोय लेग पीस, शिजलाय पण चांगला.
कोण आहे?
शेगडी पेटलेली आहे, म्हणजे विस्तू पडलेला आहे आता. आता आम्ही इथं चिकन भाजायची तयारी करून घेतलेली आहे, तर बघू शकताय तुम्ही. आणि एवढं चिकन शिल्लक राहिलेलं आहे, तर आता हे चिकन भाजून घेतो आता. तर विस्तू थोडा थोडा पडायला लागलेला आहे. आता विस्तू सगळा पेटलाय आणि हे चिकन लावून ठेवलेलं मी एक एक ठेवते सळी. ते चिकन आता भाजलेलं आहे आणि बघू शकताय तुम्ही किती भारी दिसायला लागलंय. आता आम्हाला काय ते काय म्हणायचं, दम निघाना चिकन खाल्ल्याशिवाय बघून. गोलू आलाय मध्ये मध्ये करायला. ह्या दोन सळ्या भाजलेत. ए, ताट कुठं गेलं मी आणलेलं मोठं? काढून ठेवलं. अरे थांब की. आम्हाला कांदा तयार करायला 1.5 तास लागला आणि चिकन झालंय 10 मिनिटात भाजून. चिकन बघा किती भारी शिजलेलं आहे आणि तुटते पण व्यवस्थित.